श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल Swami Sevekari Sanket नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा पितृदोषाची लक्षणं, एकादशीला कोणती सेवा करायची यावर आजचा आपला व्हिडिओ आहे. तर पितृदोष, एकादश ह्याचा काय संबंध, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर प्रत्येक एकादशीला तुम्ही श्री संक्षिप्त भागवत हा ग्रंथ तुम्हाला दिसत असेल. हा ग्रंथ कोणत्याही दिंडोरी प्रणित केंद्राच्या स्टॉलवर उपलब्ध आहे, तिथून तुम्ही हा ग्रंथ घेऊ शकता. श्री संक्षिप्त भागवत ह्या ग्रंथाचे पठण जर तुम्ही प्रत्येक एकादशीला केले तर तुमचा पितृदोष हा कमी होत असतो. त्याचप्रमाणे पंचमहायज्ञ, पंचमहायज्ञ म्हणजे काय, तर पंचमहायज्ञ म्हणजे गाईला एक पोळी द्यायची, कावळ्याला एक छोटासा नैवेद्य करून गच्चीवर ठेवायचा आहे. कोणी चिमुकले किंवा पाहुणे आले त्यांना चहा पाणी, गोळ्या, बिस्किट त्यांचा आत्मा हा तृप्त करायचा आहे. त्याचप्रमाणे अग्नीला तूप म्हणजे एक कागद तुपामध्ये भिजवून तो एखाद्या कानाकोपऱ्यात पेटवून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे मुंग्यांना चिमूटभर साखर, याला आपण पंचमहायज्ञ असे म्हणतो. तर पितृदोष का आणि कसा ओळखायचा, तर पितृदोषाची लक्षणे म्हणजे मुलाच्या शिक्षणात अडथळे येतात, मुलाच्या लग्नामध्ये अडथळे येतात, तुमच्या घरात पैसा हा टिकत नाही, त्यासोबतच मुलीच्या लग्नामध्ये अडथळे येतात, तुमचं घर होत नाही. तर असे असंख्य अडीअडचणी किंवा अकाली मृत्यू असेल किंवा घरामध्ये सतत वाद होणे, एकमेकाचं कोणाचंही पटणं नाही, तर ह्या हिशोबाचे खूप सारे अनेक प्रसंग लोकांना उद्भवतात आणि हे सगळे पितृदोषाचेच लक्षणं आहेत. तर पितृदोषाची सेवा जी सांगितली मी तुम्हाला, पंचमहायज्ञ आणि श्री संक्षिप्त भागवत पारायण हे तुम्ही जर केलं तर तुमचा पितृदोष हा कमी होईल. त्यासोबतच तुम्ही श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे जाऊन नारायण नागबली हा विधी आपल्याला करायचा आहे. नारायण नागबली केल्याने सुद्धा तुमच्या पितरांना संतुष्टी मिळते. पितृदोष कधीच नाहीसा होत नसतो, त्याची तीव्रताही कमी होत असते. तुम्ही जर ही सगळी सेवा केली तर नक्कीच तुमच्या घरात सर्व वातावरण प्रसन्न राहणार आहे. पण पितरांची सेवा झाल्याच्या नंतर तुम्ही मान सन्मान हा करायचा आहे. तर मान सन्मान कशाचा करायचा आहे, तुमची जी कुलस्वामिनी आहे व कुलदैवत आहे यांचा आपल्याला मान सन्मान करायचा आहे. तर मान सन्मानाचा व्हिडिओ नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.